मित्रांनो, श्रीमंत हलवाई दगडूशेठजीचं मंदिर हे प्रसिद्ध श्रद्धास्थान आहे, पण ज्यांच्या नावावर हे मंदिर ओळखले जाते ते दगडूशेठ हलवाई तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? चला मी सांगतो. अठराव्या शतकातील ही गोष्ट. पुण्यात दगडूशेठ हलवाई नावाचे एक प्रसिद्ध व्यापारी राहायचे. त्यांची मिठाई सर्वत्र प्रसिद्ध होती. तुम्हाला माहित असेल, प्लेगच्या साथीमुळे पुण्यात हजारो लोक मरण पावले होते आणि त्यात श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांचा मुलगा सुद्धा होता. प्लेगच्या साथीने त्यांच्या मुलाचं निधन झालं, त्यामुळे दगडूशेठ हलवाई आणि त्यांची पत्नी हे नैराश्यात गेले. दुःखातून मुक्त होण्यासाठी त्यांचे गुरु श्री माधवराव महाराजांनी त्यांना धीर देत सांगितले की एक दत्ताची आणि गणपतीची मूर्ती तुम्ही तयार करा आणि ते दोन्ही दैवत आपल्या मुलांप्रमाणे सांभाळा आणि त्याचप्रमाणे हे दोन्ही दैवत तुमचं नाव उज्ज्वल करतील. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली. गणपतीची ही पहिली मूर्ती शुक्रवार पेठे अकरा मारुती मंदिरात ठेवण्यात आली. सन अठराशे शहाण्णव साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांची गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्साह होऊ लागला. नंतर दगडूशेठ हलवाई यांचे निधन झाले आणि त्यानंतरही गणेश उत्सवाची परंपरा सुरू ठेवण्यात आली. तर मित्रांनो, ही माहिती ऐकून कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.